तर तिकडे नांदेडमध्ये विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अमर राजूरकर विजयी झाल्याचं कळतंय. योगे योगेश लाटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. योगेश, काय अधिक माहिती मिळतेय?
निश्चितच दीपक, नांदेडमध्ये काँग्रेसने आपला बालेकिल्ला शाबूत राखला असं या निकालाचं वर्णन करता येईल. काँग्रेसचे जे उमेदवार होते अमर राजूरकर यांना दोनशे एक्कावन्न मतं पडलेली आहेत, ते त्रेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. तर अपक्ष उमेदवार श्यामसुंदर शिंदे यांना दोनशे आठ मतं मिळालेली आहेत. दीपक, नांदेडमध्ये अशोक चव्हाण वगळता सर्व राजकीय पक्ष असं हे या चित्र निवडणुकीचं होतं आणि त्यात काँग्रेसने मात्र विजय मिळवलेला आहे. परंतु जे नवखे श्यामसुंदर शिंदे आहेत यांनी या निवडणुकीमध्ये काँग्रेसला तगडं आव्हान दिलं होतं, हे या निकालावरून स्पष्ट होतंय, कारण त्यांना दोनशे आठ मतं मिळालेली आहेत. या मतदानामध्ये बारा मतं एकूण बाद झालेली आहेत.
हम्म हम्म
काँग्रेसला त्रेचाळीस मतांनी इथं विजय मिळालेला आहे. दीपक.
योगेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसनं आपला गड शाबूत राखलेला आहे. नांदेडमध्ये काँग्रेसचे अमर राजूरकर हे विजयी झाले आहेत.